हॅलो नमस्कार, Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर सकाळची वेळ आहे आणि सकाळी सकाळी टेरेसवर आले होते चूल पेटवण्यासाठी. छान छान मांजर आणि तिची छान छान गोंडस अशी पिल्लं मस्त अशी माझ्याकडे बघत होती. चूल पेटवली आणि खाली गेले, कारण आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आणि उद्यापनसुद्धा करायचं आहे, त्यामुळे थोडीशी गडबड चालली आहे माझी. तर सकाळी खाली आले, त्याच्यानंतर झाडून पुसून वगैरे घेतलं घर, झाडून घेतलं घर, त्यानंतर उंबरठा वगैरे दरवाजा हे सगळं नाही का धुवून घेतलं, स्वच्छपैकी धुवून घेतलं, झाडांना पाणी घालून घेतलं, कारण परत मग रांगोळी वगैरे काढायची झाली तर मग सगळं कुंड्यातलं पाणी खाली येतं आणि रांगोळी खराब होते. त्याच्यामुळं मग ते सकाळी सकाळी पहिल्यांदा धुवून घेतलं, छान स्वच्छ करून घेतलं. हे बघा असं मस्त स्वच्छ करून घेतलं, दारामध्ये पाणी मारून घेतलं आणि दारामध्ये पाणी शिंपडल्यानंतर सकाळी सकाळी दारात पाणी शिंपडल्यानंतर जो लुक असतो ना तो खरंच खूप छान असतो. त्यानंतर मग घर छान पुसून घेतलं, मस्तपैकी पुसून घेतल्यानंतर मग बाकीची कामंसुद्धा करायची होती मला. तर पाणी जोपर्यंत तापत होतं तोपर्यंत ही जी वरची वरची कामं होती, झाडून घेणं, पुसून घेणं, दार वगैरे धुवून घेणं, ही सगळी मी कामं करून घेतली. तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे मी जे काही व्हिडिओ पोस्ट करत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील. तर मग आंघोळ वगैरे केल्यानंतर माझं सगळं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर मग कपडे पण मी लगेच धुवून घेतलेले होते, मग ते कपडे लगेच टाकायला गेले टेरेसवरती. तोपर्यंत चिनुले अजून झोपलेलाच होता, मग कपडे वगैरे टाकून आले. त्याच्यानंतर मग ह्यांना पाणी दिलं, ह्यांची आंघोळ वगैरे होस तोपर्यंत, आवरून होस तोपर्यंत मग आज पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे, तर यांना डबा पण द्यायचा आहे आणि पुरणपोळीचा स्वयंपाक पण करायचा आहे. तर मग काय करायला घेतलं की पहिल्यांदा म्हटलं आपण पुरणाला डाळ घालून घेऊयात. तर कुकरला इथे मी डाळ घालून घेते पुरणासाठी. तर मी काही भिजत वगैरे घालत नाही डाळ, डायरेक्ट डाळ मी कुकरला लावलेली आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि चमचाभर तेल टाकलेलं आहे. याने काय होतं, छान मऊसूद डाळ शिजते. त्यानंतर पहिली तर मी भांडी लावून घेतली. एवढी सगळी भांडी असल्यानंतर ना खूप जास्त इश्यू येतो की एखादं भांडं जरी गरजेला शोधायचं झालं ना तरी खूप मग प्रॉब्लेम येतो मला. आणि त्यातल्या त्यात मग असं होत होतं की केस ओले होते आणि मग जे लावलेलं होतं केसांना ते सारखं पडत होतं. मग शेवटी मी ते काढून केस मागे बांधूनच आले. ओले केस असल्यामुळे थोडासा त्रास होतो, कारण मग अंगावर पाणी आणि सकाळी सकाळी नाही का असं थंड थोडंसं जरी काही लागलं ना तरी ते खूप गार लागतं. तर मग डाळ वगैरे लावली, त्यानंतर जरा तिथली भांडी वगैरे लावून घेतली, थोडीशी भांडी त्यामध्ये तशीच ठेवली, म्हटलं जास्त उशीर नको आपल्याला करायला बाकीची कामं करण्यात. आणि यांचा डबा पण मला बनवायचा होता, तर मग ह्यांचा आवरायच्या आत ह्यांचा डबा पूर्ण झाला पाहिजे, म्हणून मग मी काय केलं की पुरणासाठीचं कणिक आणि ह्यांच्या चपातीचं कणिक एकत्रच मळून घेतलं, कारण चपात्या आज फक्त ह्यांच्यासाठीच होणार आहेत.
त्याच्यामुळं मग म्हटलं की पुरणासाठी जे कणिक भिजवणार आहे त्यातूनच यांच्या डब्यापुरत्या मी चपात्या आज बनवून घेईन, म्हणून मग मी ते डायरेक्ट एकत्रच कणिक भिजवून घेतलं. आणि त्याचबरोबर चिनुल्याला पण आवाज देत होते, कारण हा जर आत्ता लवकर उठला तर लवकर लवकर माझी कामं आवरून होतील आणि जर ह्याने उशीर केला तर मग मला पण पुढे उशीर होणार, कारण मग त्याच्यामध्येच मी गुंतत जाते, त्याचा चहा नाश्ता, त्याचा आवरून देणं, आंघोळ वगैरे सगळंच, मग त्याच्यामध्ये जास्त वेळ जातो. त्याच्यामुळे मी आज त्याला लवकर उठवण्याचा प्रयत्न माझा चाललेला होता, पण नेमकं आज चिनुल्याला एवढी जास्त झोप आलेली होती आणि त्याला किती उठवायचा प्रयत्न केला तरी त्याला काही उठायचं नव्हतं. तर त्याच्यानंतर मग ह्यांची आंघोळ वगैरे झाली आणि त्यांचं आवरून वगैरे होतं आहे तोपर्यंत मग मी बाकीचं पण करायला घेतलं. ह्यांना भाजी घातलेली आहे मी शिजायला, तर ह्याची भेंडीची भाजी मी आज त्यांना देणार आहे आणि त्याचबरोबर चपाती आज डब्याला देणार आहे. तर कणिक वगैरे भिजवून घेतलं. त्यानंतर जरा मला नाही का असं होत होतं की आपल्याला उशीर होतोय की काय, त्याच्यामुळे मग मी काय केलं, आमचा जो छोटावाला गॅस आहे तो पण काढला आणि इकडे एक पुरणाची डाळ शिजते, तिकडे भाजी शिजते आणि तोपर्यंत मग इकडे चपात्या पण पटपट करून घेतल्या, कारण ह्यांना उशीर होत होता. पटापट ह्यांचं आवरून दिलं, तोपर्यंत मग चिनुल्याला पण उठवलं, कारण ह्यांना बाय केल्याशिवाय तो जर ह्यांना बाय नाही ना केलं त्यांनी सकाळी तर मग तो खूप रडारड करतो. त्याच्यामुळं मग सकाळी हे जायच्या अगोदर त्याला बाय करायला मी उठवतेच. तर मग त्याला उठवलं, यांचं आवरून हे पण ऑफिसला निघाले. थोडंसं नाही का झोपेत पोरगा असतो त्याच्यामुळे त्याला लगेच बाबांना सोडायचं नसतं, पण थोडीशी त्याची समजूत वगैरे त्यांनी घातली की लगेच मग तो तयार होतो बाय वगैरे करायला. मग त्यानंतर मग हे निघाले आणि हे ऑफिसला निघाल्यानंतर मग ॲक्च्युली सकाळची माझी सगळी कामं चालू होतात, कारण मला आज पूजेच्या मांडणीपासून ते पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे आणि बरीच कामं म्हणजे पडलेली आहेत. माझा प्लॅनिंग होता की चिनुल्याच्या उठायच्या अगोदर मी पूजा वगैरे करून घेईल, पण माझ्याकडून काही ते आज झालं नाही. शेवटी मला ते उशीर एक एक काम करत करत गेले आणि ते उशीरच होत गेला. तर तोपर्यंत डाळ पण शिजलेली होती बघा, काय किती छान मस्त 3 शिट्ट्यांमध्येच मऊसूद अशी डाळ शिजलेली आहे. आणि इकडे मी लगेच बटाटा पण शिजवून घेतला लगेच कुकरला आणि लगेच मग पुरणसुद्धा घालून घेतलं. पुरण शिजवायला घेतलेलं आहे मी. तर जोपर्यंत पुरण शिजतंय तोपर्यंत मी बाकीच्या भाज्या पण परतून घेणार आहे, कारण बटाटा शिजलेला आहे, कारण काल त्यांनी मेथीची पण मला तयारी करून दिली ती पण केली. आणि तोपर्यंत मग ते सगळं करून मी नंतर देवाची पहिल्यांदा पूजा करून घेतली. म्हणलं खूपच जास्त आपण बाकीचं काम करतोय त्यामुळे उशीर होतोय, तर पहिलं तर मी घरातल्या देवांची पूजा करून घेतली. त्यानंतर मग उंबरठा पूजन वगैरे, त्याआधी मी चिनुल्याचं आवरून दिलं, आंघोळ वगैरे नाश्ता सगळं आवरून दिलं, कारण मग माझ्या कामाच्यामध्ये त्याचं राहून जातं, म्हणून मग त्याचं मी पहिल्यांदा आवरून दिलं. आणि त्याच्यानंतर मग मी उंबरठा पूजन वगैरे करून घेतलं, उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेतलं. आणि तोपर्यंत चिनुल्याचं बघा चाललेलंच आहे, कारण मी लवकर लवकर ह्यासाठी आवरायचं त्याचं बघत असते, कारण त्याचं मग परत मी कामं करत बसले ना त्याचं राहून जातं आणि मग पोराला भूक लागली, हे राहिली, ते लागले, असं माझ्या डोक्यामध्ये मग सारखं फिरत असतं. म्हणून मग त्याचं एकदा आवरून दिलं ना म्हणजे मला टेन्शन राहत नाही.
तर त्यानंतर मग उंबऱ्याला हळदीचं लेपन केलं, उंबरठ्याचं पूजन करून घेतलं, मग दारामध्ये रांगोळी काढून घेतली. कारण कितीही प्लॅनिंग केलं ना तरीसुद्धा माझ्याकडून ते होईना झाले. मला काही कळेच ना की मी आज इतकं ठरवलं होतं ना की सकाळी 7 वाजता वगैरेच आपण म्हणलं आज पूजेची मांडणी करून घेऊ, पूजा करून घेऊ, पण तरीसुद्धा नाहीच झालं माझ्याकडून ते. तर मग मी हे सगळं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर मग आले, म्हटलं आता आपण पहिली तर पूजा करून घेऊयात, कारण म्हणलं आपण खूपच उशीर करतोय, खूप टाइमपास चाललाय. खरं तर टाइमपास नाही, मी कामच करत होते, कारण परत दुपारीच मला हे करायचं होतं, उद्या पण करायचं होतं, सवासणीला जेवायला वगैरे घालायचं होतं आणि त्याच्यामुळं ते मला लवकरात लवकर म्हणजे जवळजवळ मला 12-12:30च्या आतमध्येच मला आज स्वयंपाक करायचा होता. पण त्याच्यामुळं मग पूजा राहायला नको म्हणून मग म्हटलं आपण अगोदर पूजा करू, कारण बाकी सगळं मी करून घेतलं, फक्त पोळ्या करायच्या माझ्या बाकी होत्या. मग आता पूजेची मांडणी मी करायला घेतली. आता मला मागच्या वेळेला कमेंट होती की ताई पूजेची मांडणी म्हणजे देवीची स्थापना वगैरे तू कशी करतेस आणि कशी मांडणी करतेस. तर पहिलं तर मी इथे तामण घेतलेलं आहे आणि तामणामध्ये तांदूळ आहेत आणि त्या तांदळामध्ये मी स्वस्तिक काढलेलं आहे आणि ताम्हणाला मी 5 बोटाच हळद आणि कुंकवाचे 5 बोटं लावलेले आहेत. त्यानंतर मी देवीला साडी घालते, त्यामुळे मी एका कळशीचा आणि एक गडवा असा दोघांचा वापर करत असते. तर जो गडवा मी वरती ठेवणार आहे त्याला मी दांडिया बांधून घेतलेली आहे. तर घट्ट अशी मी ती बांधून घेतली आहे जेणेकरून मला ती साडी नेसवायला सोपी पडेल. तर हे बघा, हे ताम्हण घेतलेलं आहे आणि ताम्हणामध्ये मी असे 5 बोटं मी हळदी कुंकाचे म्हणजे हळद कुंकू एकत्र करूनच मी ते लावलेले आहेत. त्यानंतर जो गडवा ठेवणार आहे तर त्याच्यावरती सुद्धा 5 बोटं लावलेले आहेत आणि स्वस्तिक काढलेले आहे. त्यानंतर गडव्यामध्ये पाणी आहे आणि त्यामध्ये मी अक्षदा घातलेल्या आहेत, हळद कुंकू घातलेला आहे, 1 रुपयाचं नाणं घातलेलं आहे. त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये सुपारीसुद्धा घातलेली आहे आणि एक पुष्प म्हणजे फूल मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि त्यानंतर मग आता मी काय केलं, ताम्हणावरती मी इथे कळशी ठेवून घेतली आणि त्या कळशीला मी अगोदर साडी नेसवून घेतली. तर साडी मी कशी तयार करते ही नेसवायला, तर त्याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे, तुम्ही तो चॅनलवर जाऊन पाहू शकता. अगदी सोपी पद्धत आहे, या पद्धतीने तुम्ही सहज रीतीने साडी नेसवू शकता कलशाला. तर तशी मी साडी ती अगोदरच पिनअप वगैरे करून घेतलेली होती, फक्त मला ती अशी गुंडाळून घ्यायची होती त्या कळशीला आणि मला ती बांधून घ्यायची होती. तर मी ती पूर्ण अशी गुंडाळून घेतली आणि एका दोरीच्या सहाय्याने मी ती बांधून घेतली, घट्ट अशी बांधून घेतली. त्यानंतर मग मी काय केलं, जो कलश घेतलेला होता ज्याला आपण दांडिया वगैरे बांधलेली आहे, ज्या कलशावर नारळ ठेवणार आहे तो कलश घेतला आणि त्या कलशावर पहिलं तर मी पानं घेतली, विड्याची पानं, आणि 5 पानं घेतलेली आहेत मी इथे विड्याची आणि त्यावरती मी हा नारळ ठेवलेला आहे. तर नारळालाच मी देवीचा मुखवटा वगैरे लावलेला आहे, कुंकू लावलेला आहे त्या नारळालाच, तर ते मी त्याच्यावरती ठेवून घेतलं. त्यानंतर पहिलं तर मी साडी नेसवून घेतली. तर प्रत्येक वेळेला थोडीशी वेगळ्या पद्धतीने साडी नेसवण्याचा प्रयत्न करते. ह्या वेळेला जशी साडी नेसवलेली ती साडी सेम पद्धतीने मी दुसऱ्या गुरुवारी नेसवलेली होती, तर तशीच ह्या वेळेला पण म्हणजे चौथ्या गुरुवारी पण मी नेसवलेली आहे. तर ती अगदी सोपी पद्धत आहे. अगदी म्हणजे मी जशी फक्त प्रीप्लेटिंग मी करून घेतलेली होती, मला फक्त ती फक्त सेट करून घ्यायची होती, तर मी ती सेट करून घेतली. ही बघा या पद्धतीने अशी छानपैकी देवीला साडी नेसवून घेतलेली. आता अलंकार घालायची वेळ आली. तर अलंकार घालतानाचा नाही का प्रॉपर व्हिडिओ मला काही म्हणजे व्यवस्थित असा घेताच येईना आणि त्यामुळे जसा जमला तसा मी घेतला. तर त्यासाठी मी काय काय वापरते, तर पहिलं तर कंबरपट्टा वापरते आणि कंबरपट्ट्याने नाही का साडी व्यवस्थित अशी दिसते. कलशाला आपण नेसवलेली साडी ना एकदम व्यवस्थित अशी दिसते, त्यामुळे पहिलं तर कंबरपट्टा वापरायचा. आणि जर तुमच्याकडे कंबरपट्टा नसेल ना तर एखाद्या गळ्यातल्याचा वापर तुम्ही कंबरपट्टा म्हणून करू शकता. त्यानंतर मग जे काही अलंकार मला देवीला घालायचे ते सगळे अलंकार मी देवीला घालून घेतले. असे छानपैकी मी घालून घेतलेले आहेत अलंकार. आणि अलंकार घातल्यानंतर हळूहळू रूप इतकं छान खुलून दिसायला लागतं ना. त्यानंतर मग मी जे गजरे आहेत ते घालून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग वेणी जी काल मी तयार केलेली होती झेंडूच्या फुलांची वेणी, ती मी देवीला घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मग मी देवीला बांगड्या घालून घेतलेल्या आहेत, हिरव्या रंगाच्या बांगड्या आहेत. तर बघा या पद्धतीने अशी मी देवीला नटवलेलं आहे. आणि त्यानंतर मग बाकीचे सगळी मांडामांड मी करून घेतली. तर ती पण बघा काय काय केलेली. एक तर मी मागे थोडंसं सुशोभीकरण करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर इथे देवी मातेचा म्हणजेच महालक्ष्मी मातेचा एक फोटो आहे, मूर्ती आहे, गणपती बाप्पाची मूर्ती आहे, समोर विड्याचं पान आहे आणि त्याच्यावरती मग ओटी वगैरे ठेवलेली आहे. तर हे सगळं केलं. त्यानंतर कहाणी वगैरे वाचून घेतली आणि हे सगळं करताना चिनुल्या नेहमी माझ्यासोबत असतो, ह्या वेळेला पण माझ्यासोबत होता. तर आम्ही दोघांनी मिळून पूजा करून घेतली देवीची. त्यानंतर त्याला आरती करायची होती. तर जशी मागच्या गुरुवारी आरती केली तशी या गुरुवारी सुद्धा त्याने आरती केलेली आहे देवीची. आणि लहान मुलं खरंच देव मानून घेतो गोड, लहान मुलांनी जसं पण काही केलेलं असतं ते देव गोड मानून घेतो असं आपण म्हणतो. तर तसंच काहीसं त्याने आरती वगैरे केली आणि त्याच्यानंतर मग बाकीचं सगळं मी करून घेतलं. तर पाया वगैरे सगळं नाही का म्हणजे छान आशीर्वाद वगैरे घेतले आणि सगळ्यांवर देवीची कृपा असू दे असे देवी मातेला सांगितलं. त्यानंतर बघा, अशी या पद्धतीने मी मांडणी केलेली आहे देवी मातेची, म्हणजेच लक्ष्मी मातेची चौथ्या गुरुवारची मांडणी केलेली आहे. तर ही मांडणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. तर हे बघा, इथे विड्याच्या पानावरती मी गूळ खोबरं तसंच ओटीचं सामान ठेवलेलं आहे, खारीक खोबरं वगैरे ठेवलेलं आहे. त्यानंतर समोरच गणपती बाप्पा आहे आणि लक्ष्मी मातेचा फोटो पण आहे, मूर्ती पण आहे. जर ती तुमच्याकडे नसेल तर गणपती बाप्पाचा फोटो मूर्ती काही नसेल ना, तर तुम्ही तिथे सुपारीसुद्धा पानावरती, विड्याच्या पानावर ठेवू शकता. त्यानंतर इकडच्या बाजूला कलशामध्ये मी सगळे पानपत्री वगैरे ठेवलेले आहे. तर एवढं सगळं मी केलं आणि त्याच्यानंतर पहिला तर पटकन स्वयंपाक करून घेतला. भाज्या अगोदरच मी परतून घेतलेल्या होत्या. तर बटाट्याची भाजी, मेथीची भाजी केलेली आहे, कटाची आमटी केलेली आहे. तर आमटीसुद्धा मी अगोदरच करून घेतलेली होती. मला फक्त आता पोळ्या करायच्या बाकी होत्या, तेवढ्या पोळ्या पण मी उरकून घेतल्या. यामध्ये मेथीची भाजी पण आहे बघा, आणि भातसुद्धा केलेला आहे, मस्तपैकी गरमागरम भात आहे आणि छान मऊ लुसलुशीत अशा.